हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. किती वाजले? पावणे दहा वाजलेले आहेत. आज नागपंचमी आहे, म्हटलं पोळ्याचा स्वयंपाक आहे आणि सूर्याची पूजा चालू आहे. आणि इथं डाळ, हरभऱ्याची डाळ, बटाटो आणि भात लावलेला आहे. आणि मंगळवार आहे म्हणून मी पहिला मसाले करून घेतलेले आहे आणि मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं का बारीक केले म्हणत असाल तुम्ही, तर आज आपल्याला करंज्या पण करायच्या आहे, ओल्या नारळाच्या करंज्या पण करायच्या आहेत आणि पोळ्या पण करायच्या आहेत. त्यामुळे माझा आज पूर्ण दिवस स्वयंपाकात जाणार आहे. लवकर उठून सगळी कामं आवरलेली आहे. तुम्ही म्हणत असाल एवढा वेळ का पोळ्याला, तर लवकर उठतेस, कारण की सगळी पहिला कामं आवरून घेतली. आपल्याला पोळ्याचा स्वयंपाक करायचा असला ना, सगळी कामं पहिला आवरून घेतली की नाही, निवांत आपली पोळ्याचा स्वयंपाक होत असतो. पीठ मळून त्यांनी घेतले. बघा, खोबरं आणि गूळ मी ह्यात घातलेला आहे. आता हे सारण करून घेते मी. मी बटाट्याची भाजीची पण तयारी करून ठेवलेली आहे, आमटीची पण तयारी करून ठेवलेली आहे, पुरण पण मी बारीक करून ठेवलेलं आहे, सगळी तयारी करून घेतलेली आहे. पीठ सुद्धा मळलेलं आहे मी कानुल्यासाठी म्हणजे करंज्यासाठी की नाही पीठ सुद्धा मळलेलं आहे, चांगलं मळलेलं आहे, घटमुट मळलेलं आहे. आणि पोळ्याचं पण पीठ मळून ठेवलेलं आहे मी. मी ओल्या नारळाच्या करंज्या करणार आहे, कारण की कुडबा आमच्या घरात कुणीही खात नाही. ताई करून बघितलेलं आहे, उगाच मात्र करण्यापेक्षा आपल्या पोळ्या केलेल्या बऱ्या असतात, पोळ्या पण आवडतात त्यांना. हे सारण झालं ना, फोडण्या टाकून घेणार भराभरा. आधी मी पोळ्या करून घेणार. आज नागपंचमी आहे, नागपंचमीच्या माझ्या you tube फॅमिलीला भरभरून साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला नागपंचमीची एक आठवण सांगते लहानपणीची. आम्ही झोपाळ्या चढवायला जायचं, बहिणी सगळ्या घरापासल्या मुली, सुट्ट्या असायची, आपला गोंधळ घालायचाच. खूप मजा यायची लहानपणी झोपाळ्या चढवायला. शर्यत आमच्या बहिणीची आमची शर्यत लागायची, किती उंच जातोय झोका ह्याची शर्यत आमची लागायची. खूप मजा यायची, मस्त वाटायचं.
लहानपणीचे काही दिवसच वेगळे होते. फक्त आता म्हणायला लागणार, गेले ते दिवस राहिले फक्त आठवणी. खूप छान दिवस होते ते. ह्यो झोपाळा चढून झाला की दुसऱ्या झाडाकडे जायचं, तिथं रांग लागलेली असायची झोपाळा चढवायला. सहजासहजी गेल्या गेल्या असं मिळत नव्हती, भरपूर रांग असायची मुलींची आणि जोडी जोडी असायची. भरपूर नागपंचमीला आम्ही खेळत होतो. झालेला आहे, आता याला गार करायला ठेवते. इकडं फोडणी टाकून घेते आमटीला, भाजीला आणि पोळ्या करून घेते. आज मंगळवार आहे, सण आहे म्हणून लाईट ठेवली आहे वाटतं, नंतर लाईट जातेच. पोळ्या पण झालेल्या आहेत, लागलंच करंज्या पण करून घेते. कढई पण ठेवलेली आहे.
आणि नैवेद्यपुरतंच करणार आहे. गोळे करून ठेवतो म्हणजे मला पटापटा लाटायला येतात. तेल पण तापत आले, भराभरा होते. जसं आपण सारण कसं केलेलं आहे, जसं आपण मोदकाला करतो ना तसंच केलेलं आहे. त्यामध्ये मी काही घातलेलं नाही, एकदम साधा आणि सिंपल गूळ आणि खोबरंच घातलेलं आहे, बाकी काही सुद्धा घातलेलं नाही आहे. असं लाटून ठेवून पण तळू शकतो आपण. गार पण झाले सगळा स्वयंपाक माझा होईपर्यंत पोळ्याचा. असंच भरायचं आहे, जसं करंज्या करतो ना तसंच असं फक्त दुमडायचं. जसं आपण पुरणाचं कुडबं करतो ना तसंच करायचं. मी पीठ लावत नाही, पुऱ्यागत लाटून घ्यायचं असं असं भरायचं. जेवायला सगळी येते. आज नागोबाच्या मंदिरात जातात, दूध ज्या ज्या गावाला वारुळ आहे तिथं जाऊन त्यांनी दूध घालतात, पूजा करतात नागाची. खूप छान असते नागपंचमीचा सण बायकांचा. आमच्या इथं पण आहे, खरं खूप लांब आहे नागोबाचं मंदिर. आता कोल्हापुरात आजपासनं खूप छान खेळतात. गौरीला जे खेळतात ना ते आजपासनं सुरुवात, गौरी यूजपर्यंत आजपासनं खेळायला सुरुवात करतात. नागोबाच्या मंदिरात जातात, नागोबाची पूजा करतात आणि आजपासनं खेळायला सुरुवात करतात. फुगडी, झिम्मा सगळे काढलेत. आता झाडांना आधी झोपाळे असायचे. तिथं पण खूप छान मंदिर आहे नागोबाचं, तिथं पण खेळतात, खूप छान खेळतात नागोबा. झोपाळ वगैरे असतात, आता नाही झोपाळे वगैरे. ओल्या नारळाच्या करंज्या झालेल्या आहेत, सांडगं पण तळलेली आहेत. चला आता इथे व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना, बाय. चला आता नैवेद्य दाखवून घेते, मुलं पण आलेली आहेत. दोन लाख पाच मिनिटं कमी.